अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. तुमचं मी आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. भक्त हो, आज पुन्हाही आम्ही तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत. भक्त हो, आयुष्य जगत असताना कुणी कुणाला प्लस करतो, कुणी कुणाला मायनस करतो, कुणी कोणाला मल्टिप्लाय करतो, तर कुणी कोणाला डिवाईड करतो. पण परमेश्वर मात्र वेळ आली की सगळ्यांना बरोबर करतो. भक्त हो, आपण सर्वांशी खोटं बोलू शकतो, पण स्वतःच्या अंतरात्म्याशी कधीच खोटं बोलू शकत नाही. महाराजांच्या दरबारात सर्वांनाच न्याय मिळत असतो आणि तेथे हिशोब हा फक्त कर्माचाच होतो. म्हणून नेहमी चांगले कर्म करा. आयुष्यात काहीही कमवता आले नाही तरीही चालेल, पण वाईट मार्गाला जाऊ नका आणि आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे कधीच वागू नका. जर तुमची महाराजांवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर तुमची परिस्थिती कशीही असू द्या, तुमच्यावर कितीही मोठे संकट येऊ द्या, पण त्याचा तुमच्यावर काहीही असर होऊ शकणार नाही. कारण स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंतकोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत, मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटांसमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार. कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण स्वामी माऊलीला तुमची आई मानत असाल तर आत्ताच कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं लाडकं बाळ आहे असे टाईप करा आणि तुमच्या मनामध्ये होणाऱ्या चमत्काराला अनुभवा. आणि तुम्ही जर आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करून त्याची पोचपावती द्या. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आपण नेहमी स्वामी संदेश ऐकत असतो.
जसा आपण तो ऐकतो तसा आपण तो आचरणात देखील आणला पाहिजे. आपण जीवन जगत असताना स्वामींचे संदेश आपल्याला खूप महत्त्वाचे आणि प्रेरणादायी ठरत असतात. आजचा हा स्वामी संदेश अवश्य जाणून घ्या, कारण जेव्हा आपण स्वामी संदेश ऐकतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण स्वामींना समजून घेत असतो आणि जेव्हा आपण स्वामींना समजून घेतो तेव्हा स्वामींचे आचार विचार आपल्यापर्यंत पोहोचतात आणि आपण तशाच पद्धतीचे आयुष्य जगू लागतो. आणि जेव्हा आपण स्वामींच्या पावलावर पाऊल ठेवून हे आयुष्य जगतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि आपल्या आयुष्याला एक प्रकारचं एक योग्य वळण मिळतं आणि तेव्हा आपण स्वामींच्या सानिध्यात असल्यासारखं वाटतं आणि स्वामींच्या सानिध्यात आपल्याला जे वळण मिळतं ते वळण कधीच आपल्याला चुकीच्या मार्गाला जाऊ देत नाही. म्हणून दुःखात सुखात नेहमी श्री स्वामी समर्थ हे नाम मुखात ठेवायचं आणि पुढे चालत राहायचं. स्वामींवरचा अतूट विश्वास आणि महाराजांनी दाखवलेला योग्य मार्ग याचा अवलंब केल्यावर तुम्हाला निश्चितच तुमच्या यशाचा किनारा लवकरच मिळणार आहे. स्वामी आज भक्तांना सांगत आहेत की बाळा, तुझ्या मार्गात रंग बदलणारे प्राणी येतील, त्यात जास्त प्रकारचे मानवाच्या स्वरूपातील असतील. बाळा, नेहमी लक्षात ठेव, तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं बाळा जास्त घातक असतात. अशा माणसांपासून नेहमी सावध राहा. बाळा, विश्वास कमावण्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची पडतं, परंतु तोच विश्वास गमावण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो. म्हणून किंमत न देणाऱ्या व्यक्तीला आपण किंमत देत राहिलो तर तेव्हा आपलीच किंमत कमी होत राहते, हे नेहमी लक्षात ठेव. म्हणून नको त्या गोष्टींना महत्त्व देण्यापेक्षा आणि नको त्या व्यक्तींना किंमत देण्यापेक्षा स्वतःची किंमत ओळखायला शिक. अरे, जेव्हा तू आमचं नाम घेतोस आणि आम्ही दाखवलेल्या मार्गावर चालतोस ना, तेव्हा तुला संकटांवर मात करण्यासाठी एक अद्भुत शक्ती मिळत असते, हे विसरू नकोस. पण प्रयत्न मात्र नेहमीच तुझा असा असावा की तुझ्या हातून गरजवंताचे काम व्हावे. अरे, पैसा, संपत्ती, नोकर चाकर, धनदौलत यामुळे आपला सन्मान होतो असे जर तुला वाटत असेल ना, तर बाळा ते पूर्णपणे अरे चुकीचे आहे. जेव्हा तू एखाद्याला मदत केल्यावर त्या गरजवंताच्या चेहऱ्यावर आलेला आनंद आणि समाधान हेच तुझ्या आयुष्यातील तुझा खरा सन्मान आणि सत्कार आहे.
अरे, आपल्या हिस्स्यातील दुसऱ्याला दिल्यावर ते कधीच कमी होत नसतं. उलट आपल्या हिस्स्यात त्याची भर पडत जाते आणि ते वाढत जातं. कारण आपण जे दुसऱ्यांना देत असतो ना, तेच फिरून आपल्याकडे येत असतं आणि हाच निसर्गाचा नियम आहे. म्हणून तू नेहमी इतरांना आनंद आणि सुख देण्याचा प्रयत्न कर. चुकूनही कुणाला दुःख देऊ नकोस. अरे, भलेही तुझ्याकडे इतरांना देण्यासाठी काहीही नसेल, तरी मात्र तुझ्याकडे प्रेमाचे चार शब्द आहेत हे तू कधीच विसरू नकोस. हेच प्रेमाचे चार शब्द तू इतरांना वाटत चल. आयुष्य जगताना जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून चल. मग बघ, तुझेही जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू नेहमी एकटा उभा राहायला शिक, कारण जेव्हा तू एकटा उभा राहायला शिकतोस ना, तेव्हा आम्ही तुझ्यासोबतच उभे असतो हे तू विसरू नकोस. अरे, तुझ्या मनात अतूट आत्मविश्वास आणि आमच्यावर अभेद्य विश्वास असेल ना, तर बाळा तुझ्यासाठी अशक्य ते शक्य झाल्याशिवाय राहणार नाही. ते स्वतः आम्ही घडवून आणू आणि आम्ही आमच्या भक्तांच्या पाठीशी नेहमीच सदैव अदृश्यरित्या उभे असतो. आम्ही कधीच आमच्या भक्ताला संकटाच्या वेळी एकटं सोडत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. आणि आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामीसेवेचा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. धन्यवाद.